शिवसेना आणि भाजप युतीमध्ये फूट पाडण्याचा कट करणाऱ्या आणि आमची बदनामी करणाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी खासदार विनायक राऊत यांनी पोलिसांना निवेदन केले आहे. येणाऱ्या निवडणुकीत युतीचा निश्चय विजय होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. कणकवलीत पत्रकार परिषदेत ते बोलत होते. सोशल मीडियावर पडलेल्या एका एडिट केलेल्या पोस्टचा वापर करून जे कोणी बदनामी करत आहेत त्यांच्यावर कार्यवाही करावी असं निवेदनसुद्धा त्यांनी पोलिसांना आणि निवडणूक आयोगाकडे केले आहे.
ह्या निवडणुकीकरता शिवसेना, भाजप, रामदास आठवले साहेबांचा रिपाई पक्ष, महादेव जानकर यांचा रासप या महायुतीच्या माध्यमातून ही लोकसभा निवडणूक लढवली जाणार आहे. आणि नक्कीच महाराष्ट्रामध्ये पूर्वीपेक्षा जास्त जागा ह्या महायुतीला मिळतील आणि केंद्रामध्ये सुद्धा पुनश्च एकदा नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखालचं NDAचं सरकार केंद्रामध्ये येईल. आणि सध्या देश जे अत्यंत युद्धजन्य परिस्थिती देशामध्ये जी निर्माण झालेली आहे पाकिस्तानच्या बॉर्डरवर, सीमारेषेवर, याच्यातून भारतालाच सक्षम नेतृत्व देण्याचं काम नरेंद्र मोदी साहेब करत आहेतच. सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी लोकसभा मतदारसंघाचा जर विचार केला तर मला आज तर असं वाटतं की इथे शिवसेना भाजप या महायुतीचा उमेदवार आणि स्वाभिमान पक्षाचा उमेदवार ह्या दोघांमध्येच थेट लढत होईल. बाकी इतर उमेदवार कोण उभे राहतील की नाही मला सांगता येत नाही, परंतु या थेट लढतीमध्ये सुद्धा शिवसेना भाजप या महायुतीचा उमेदवार किमान 2.5 लाख मतांच्या मताधिक्याने निवडून येईल. आणि पुन्हा एकदा रत्नागिरी, सिंधुदुर्ग ते पालघरपर्यंत हे जे काय कोकणातले मतदार आहेत, लोकसभा मतदारसंघ आहेत, हे 100% शिवसेना भाजप हे पुन्हा एकदा निर्विवाद सत्य होईल, उभी राहील अशी ग्वाही शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी दिलेली आहे. आणि म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्येच नव्हे तर संपूर्ण देशात शिवसेना भाजप अत्यंत ताकदीने ही निवडणूक लढवेल आणि पूर्णपणे पूर्वीप्रमाणेच संपूर्ण बहुमत प्राप्त होईल अशी मला खात्री आहे. ह्या जिल्ह्यातले किंबहुना ह्या लोकसभा मतदारसंघातले शिवसेना भाजपचे सगळे पदाधिकारी, सगळे कार्यकर्ते एकजुटीने ह्या निवडणुकीच्या कामाला लागणार आहे. केवळ लोकसभा नव्हे तर विधानसभा सुद्धा अशाच पद्धतीने एकजुटीने एक दिलाने लढतील आणि पुनश्च एकदा कोकण म्हणजे 100% शिवसेना भाजप युतीचा असेल. कारण शिवसेना भाजप ही राष्ट्रीय हित लक्षात घेऊन युती झालेली आहे. त्याच्यामध्ये आमचा वैयक्तिक स्वार्थ कुठलाही नाही, नाही आमचा नाही भाजपाच्या नेत्यांचा, आणि त्यामुळे दोघे काही थोडं कम्युनिकेशन गॅप असेल परंतु ते कधीही दूर होणार नाही, कधी फाटली जाणार नाही. उलट एक जिन्सीपणाने या महायुतीचे सर्वच पदाधिकारी आणि कार्यकर्ते काम करून पुनश्च एकदा ह्या लोकसभा मतदारसंघावर हा महायुतीचा झेंडा फडकणार आहे. दोन्ही पक्षाचे पदाधिकारी, नेते, कार्यकर्ते अत्यंत मजबूत आणि एकमेकाला विश्वासात घेऊन आम्ही कामाला लागलेलो आहोतच, काम करणारच आहोत. या देशामध्ये माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली NDAचं सरकार यावं आणि ह्या राज्यामध्ये सुद्धा पुन्हा एकदा शिवसेना भाजपचं सरकार यावं अशी सर्वच देशवासियांची, राज्यवासियांची जी इच्छा आहे ते पूर्ण करण्याचं काम शिवसेना भाजपचे कार्यकर्ते, पदाधिकारी करणारच आहेत. खरं म्हणजे ह्या निवडणुकीच्या कालावधीमध्ये स्वाभिमान पक्षाच्या जे काही सोशल मीडियाचं जे टोळकं आहे त्यांनी अत्यंत घाणेरडी पद्धत चालू केलेली आहे प्रचाराच्या दृष्टीने. एका चॅनलच्या लोगोचा आधार घेऊन माझ्या तोंडी भारतीय जनता पक्षाच्या नावाने काही अपशब्द टाकणं, काहीतरी वावगं बोलणं असं त्यांनी ती बातमी प्रसारित करायची सुरुवात केलेली आहे. मी त्या चॅनलचे एक्झिक्युटिव्ह ऑफिसर जे आहेत त्यांच्याशी बोललेलो आहे आणि त्यांनी स्पष्ट सांगितलेले आहे की हे आमच्या चॅनलने प्रसारित केलेलं वृत्त नाही आहे, हे कुठेतरी फेक न्यूज आहे. त्यामुळे मी ताबडतोब आज आमचे पोलीस अधीक्षक सिंधुदुर्ग जिल्हा, पोलीस अधीक्षक रत्नागिरी जिल्हा यांच्याकडे लेखी तक्रार केलेली आहे आणि फेक न्यूज तयार करून शिवसेना आणि भाजपमध्ये जो काही विसंवाद किंवा मतभेद निर्माण करण्याचे जे प्रयत्न करत असतील, द्वेष निर्माण करायचा प्रयत्न करत असतील, जेणेकरून माझी स्वतःची बदनामी करण्याचा जे प्रयत्न करत असतील, अशा या फेक न्यूज करणाऱ्यांचा शोध घ्यावा, त्यांच्यावर सायबर ॲक्टनुसार कडक कारवाई करावी आणि ह्या निवडणुकीमधलं ही जी काय घाणेरडी वृत्ती जी वर येऊ पाहते त्याच्यावर कायमचं त्यांना त्याच्यावर पायबंद घालावा अशी मागणी मी आज केलेली आहे. उद्या पुन्हा एकदा मी निवडणूक निर्णय अधिकारी जे आहेत जिल्हाधिकारी त्यांना भेटून त्यांच्याकडे सुद्धा हेच मागणी करणार आहे.
त्यांनी त्यांच्या मनातले जे काही विचार असतील ते व्यक्त केले असतील, पण या भाजपाच्या पदाधिकाऱ्यांचे किंवा कार्यकर्त्यांचे जे काही विचार आहेत ते ऐकून घेण्याचं काम या राज्याचे एक समजदार, हुशार आणि कर्तबगार असे मंत्री रवींद्र चव्हाण साहेब, त्याचबरोबर भाजपाचे नेते आमदार माननीय प्रसाद लाड यांनी केलेलं आहे. आणि दोन्ही पक्षाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांमध्ये कोणताही मतभेद होणार नाही याची दक्षता दोन्ही पक्षाचे वरिष्ठ नेते घेत आहेत आणि एकत्रितपणे काम करण्याचा संदेश सर्वांना देत आहेत. या जिल्ह्यामध्ये किंवा मतदारसंघामध्ये काम करत असताना माझ्याकडे आम्ही सुद्धा कुठलाही पक्ष नजरेसमोर ठेवून आपण काम नाही केलेलं आहे. जे जे माझ्याकडे आलेले आहेत त्यांना त्यांना प्रत्येकाला जसं देता येईल तसा निधी दिलेला आहे. परंतु मुळातच खासदार निधी हा आता आम्हाला नकोच अशीच मागणी ह्या 16व्या लोकसभेच्या अनेक खासदारांनी केलेली आहे. कारण 6 विधानसभा, जवळजवळ 15-16 लाख मतदार आणि तुटपुंजा असलेला 5 कोटीचा निधी म्हणजे वाटप करायला जेवढं काही त्रास होतो त्यापेक्षा आमचा खासदार निधी तुम्ही बंद करा अशी मागणी शिवसेना भाजपच्या अनेक खासदारांनी केलेली आहे. हा दळभद्रीपणा खऱ्या अर्थाने त्या स्वाभिमान पक्षाच्या तथाकथित उमेदवाराचाच आहे, ज्या निलेश राणेंनी या प्रकरणामध्ये आपल्या ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री दीपक केसरकरांचं जे नाव घातलेलं आहे त्यामुळे त्यांच्या वैचारिक त्यांची जी वैचारिक स्थिती आहे ही किती खालावलेली आहे हे या ठिकाणी दिसून येते. खऱ्या अर्थाने संजू परबांची जी गाडी ही इतरांनी कोणी जाळलेली नाही, त्यांनीच कटकारस्थान करून ते जाळलेले आहे आणि त्यामध्ये शिवसेनेचं नाव बदनाम करायचं, केसरकर साहेबांचं नाव बदनाम करायचं हा त्याच्या पाठीमागचं त्यांचं षडयंत्र आहे. मागच्या निवडणुकीच्या वेळेला त्यांची मोटरसायकल जाळली गेली होती, ह्या वेळेला जुनाट एक गाडी जळली गेलेली आहे. कुठेतरी आपल्या बाजूने लोकमत आजमावायचं, सहानुभूती मिळवायची हा जो काय खोटा खटाटोप चालू केलेला आहे हा इथल्या सावंतवाडीतले लोक जाणतायत. दीपकभाईंनी आजपर्यंत स्वतः माचीसची काडीसुद्धा कधी स्वतःसाठी पेटवलेली नाही, ते गाडी जाळण्याचं पाप ते कधी करणार नाही. पण आम्ही पोलीस अधीक्षकांना विनंती करणार आहोत की कुडाळच्या होंडा सिटीचं जळीत प्रकरण असो, कणकवलीतील ॲडव्होकेट उमेश सावंत साहेबांची गाडी जाळण्याचा प्रकार असो किंवा गांगण बंधूंची गाडी जाळण्याचा असो किंवा संजू परबची गाडी जाळण्याचा असो, ही जी काय जाळणारी जी वृत्ती ह्या राज्यामध्ये जिल्ह्यामध्ये आहे ह्या अपप्रवृत्तीचा शोध घ्या आणि त्यांचा कायमस्वरूपी बंदोबस्त करा. संपर्कात अतुल काळसेकर साहेब संपर्कात, सगळेच संपर्कात.
आणि माझा संपर्क तसा जिल्ह्यामध्ये मतदारसंघामध्ये चांगलाच असतो ना, त्यामुळे स्वाभिमानच्या पण अनेक जण संपर्कात असतात. आता सुद्धा प्रवेश आहे की आता शेरपेमध्ये स्वाभिमानच्या लोकांचा प्रवेश आहे. पुन्हा अजून 2 दिवसानंतर अजून कुडाळच्या काही स्वाभिमानच्या लोकांचा प्रवेश आहे. आम्हाला कल्पना आहे, रिपब्लिकन पक्षाचे जे नेते आहेत रामदासजी आठवले आजही NDA बरोबरच आहेत, NDA बरोबरच आहेत आणि भविष्यामध्ये सुद्धा NDA बरोबरच राहणार आहेत. इथले जिल्हाध्यक्षांचं काय नेमकं झालेलं आहे त्याबाबतची ते दखल त्यांचे वरिष्ठ नेते घेतील. पण आठवले साहेब ज्या पक्षाचे नेते आहेत तो रिपाई पक्ष हा NDA बरोबर आहे.